नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना शुभ सकाळ. तर सकाळी सकाळी मस्त आवरले, फ्रेश वगैरे झाली आहे आणि आता मम्मीचं एक काम आहे. मम्मीला आमच्या घरामागे एक बेड पडलेला आहे, तो दुसरीकडे न्यायचा आहे, तर तिला तो घेऊ लागते. आणि आत्ताच प्रियांशची पण आंघोळ झाली, त्याला त्याची मम्मी झोपी लावते, त्याच्यामुळे तो थोडासा रडू राहिला.
झोप आली.
तर हे बघा, झोपतोय तो आता, आंघोळ केली त्याने मस्त, त्याची मम्मा त्याला झोपी लावतीये. तर चला, तोपर्यंत मी माझ्यावाल्या मम्माला हा पलंग पुढे घेऊ लागते.
तो पोत टाक बरं इथं.
आ
पोत ते छोटा घे.
बरं, आताच माझं जेवण वगैरे झालं आणि मला माझी मशीन नीट करायची, कपडे शिवायची, कारण की मला माझ्या काही कपड्यांना टिपा मारायच्या आहे. तर त्यासाठी मी मशीन धुवून आणली आणि एवढी तर रिपेअर करून ठेवली. आता हे जे वरचं आहे ते पण धुतलेलं आहे, तर ते आता इथं वरती ठेवते. माझ्या मम्मीचं काहीतरी काम चालू आहे, गणगण चालू आहे सध्या. तर आता परत पाऊस आला इथं. रात्रभर पाऊस होऊन पावसाचं मन नव्हतं भरलेलं, त्याच्यामुळे आता पाऊस आला आणि मम्मीचे आणि वहिनीचे पावसामुळे खूप हाल झाले, दोघी पण वल्ल्या झाले. आणि पिल्लू आणि मी माझ्या मम्मीची आणि त्याच्या मम्माची मस्त मजा बघतोय. ही बघा, माझी पण मम्मी आली वली होत होत. अगं माझ्याकडे पिल्लू आहे. आणि यांनी बघा घरात कसा पसारा आणून टाकलाय कपड्यांचा. आता पटकन यांना एवढा पसारा उचलावा लागेल, नाही तर पिल्लू एवढा पण पसारा गोळा करून ठेवील. 5च मिनिटं पाऊस आला पण यांना सगळा कोदा झाला, कारण की धुणं सगळं मध्ये आणलं आणि लगेच ऊन पडलं. आता परत वहिनीला सगळे कपडे बाहेर सुकत टाकायला लागू राहिले आणि सगळ्यात जास्त कपडे राहत्या या पिल्लूचे. आणि ते बघा काय खेळू राहिलं, त्याचे सगळे खेळणे सोडित आणि असे खेळणे लागत त्याला खेळायला. खुर्ची काय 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 पोटात असेल मस्त खेळतं. आणि माझ्या मम्मीचं चालू आहे बाज धुवायचं काम, बाज धुवू राहिली ती. आणि घरातला हा एवढा सोडा जो पसारा आहे ना, तो पसारा आता हे पिल्लू आवरून ठेवणार आहे. ते बघा कसं खुर्ची खाली जाऊन बसलंय. याला आहे ना याचे हे सगळे खेळणे सोडून आहे ना, याला ह्या टेबल सोबत खेळायला आवडतं. बघा, खेळणे नाही खेळत पण त्या टेबल सोबत खेळतो. का रे ऐ, त्याला ते चटाई खेळायला आवडत त्या टेबल. पिल्लू, ए पिल्लू घेतला आता, तर ते आपटून आपटून टाकीन पार. एवढं सगळं खेळून सोडून हा इकडं कायला गेला बरं. ऐ काय इथं हा, आता याला घेतल्यावर लय राग येईल बरं का.
काय इकडं तिकडं काय होतं, इथं खेळायचं सोडून कोपऱ्यात घुसून बसत ते नुसते. काय झालं बाई, नको नडू आज बाई, नको नडू तू. हा आज बर हाज हाज आता बाई नको नडू. अगं बाई अगं बाई अगं बाई अगं बाई अगं बाई. पिल्लू अय पिल्लू का करती बाई तू? अगं बाई नाही नद बाई नद बाई. अगं बाई इकडं बाय. ऐ काय नतक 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 नतक. अय्यो मला आता मारितो, मला आता मारितो. नको बाई खाली कर ना. थांब ए गद्दड तू ये का त्याच्यात? अय्यो की गोड दिसत पिल्लू, त्याला गोड दिसत. गेलाय ना आता हा फोन घ्यायचाय त्याच्यासाठी त्याचे नाटक चालू आहे बरं का हे.
ते पाय दुखत आहे. भाऊ पाण्याला गेला होता, पाणीच खेप आणली भाऊ ना. हा आता मोठा चालू करायला गेला भाऊ.
नाही नाही रस्त्याच्या कामाला जातो सिमेंट टाकायला, सिमेंट टाकायला जातो ना तू. रस्त्याचं काम चालू आहे आपल्या. हा सिमेंट टाकायला, सिमेंटचा रस्ता बनवू राहिले ना हायवे, तू जातो रस्ता बनवायला जातो का
तोंड दुखत राम.
पिलू? आप ऐ जा जा. कोण आहे कोण आहे कोण आहे? मी पाहुण्यांची इथं नाही आलेली, हे घर माझंच आहे.
हो का?
हो
पाहुणी आमच्या इथं.
अर्धा वाटा आहे अजून माझं रेशन कार्डावर नाव आहे.
आम्ही गपचूप कट करून टाकू.
द्या ना मग, मी तर कट करायची वाट पाहू राहिली. <laughs> तर आत्ताच स्वामी झोपला, त्याला झोपी लावलं आणि आमच्या घरी पाहुणे आले, म्हणजेच यांचेच भाऊबंद आले चहा प्यायला.
तर त्यांच्यामुळं मला पण मस्त चहा भेटलाय.
हम्म.
आता मला पण चहा प्यायचा आहे. तर हे माझे बंधू आहे. नमस्कार.
नमस्कार, या चहा घ्यायला.
बरं, कसं चाललंय मग?
एकदम मस्त.
ओके, बाकी ठीकठाक आहे ना सगळं?
हम्म.
तर आमच्या घरामध्ये एवढे बोर्ड वायरी का पडले, तर वहिनी आणि दादा करताय आमच्या घरामध्ये लाईट फिटिंग, त्यासाठी या वायरी पडल्या इथं. आणि दादाचं चालू आहे काहीतरी काम, मम्मीचं चालू आहे डब्बे वगैरे मध्ये आणायचं काम. आणि काल पाऊस झाला त्याच्यामुळे इथं सगळा चिखल चिखल झालाय. प्रियांशची मम्मी तर स्वयंपाक करतीये. प्रियांश आणि मी आलोय बघायला आणि प्रियांशला सांभाळायची ड्युटी माझ्याकडे. तर काय बनवलंय आमच्यासाठी खायला?
खिचडी भात.
अयो मस्त मस्त. अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, ते फोन कडे पाहतो बरं का आता. मम्मा काय प्रियांश, त्याला आता जायचंय बाहेर फिरायला, पण बाहेर किडक आहे. हा, आणि आजीबाईचं चालू आहे देव बाप्पा. आणि आता आम्ही दोघं इथं खेळतोय. काल ना माझं थोडंसं डोकं दुखत होतं आणि मी लवकरच झोपले, मग ब्लॉग एंड करायचं विसरूनच गेले. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. Bye bye.